नमस्कार मैत्रिणींनो, Homemaker Rani या चॅनलवर मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तुम्हाला उपयोगाच्या ठरतील अशा काही छान टिप्स शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडाही उपयोगाचा वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आजची आपली पहिली टिप्स आहे तेलाच्या बाटलीसाठी. आता थंडी सुरू झालेली आहे आणि बाटलीमधलं जे काही तेल असतं ते पूर्ण गोठून जातं. अशा वेळेस हे गोठलेलं तेल आपण गॅसवर गरम करतो. बाटली प्लास्टिकची असल्यामुळे काय होते, बाटली वाकडी होण्याची शक्यता असते आणि खराब देखील होण्याची शक्यता असते. आणि बाटली गॅसवर गरम करायची म्हटलं तर यामध्ये खूप गॅस देखील वाया जातो. गॅस वाया जाऊ नये आणि बाटली देखील खराब होऊ नये म्हणून एक छान टिप्स आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपण रोजच आंघोळीसाठी गरम पाणी काढत असतो. याच गरम पाण्यामध्ये ही बाटली जी आहे तेलाची ती आपल्याला अगदी 2च मिनिटांसाठी अशी टाकून द्यायची आहे. गरम पाण्यामुळे आतमध्ये जे काही तेल गोठलेलं असतं ते पूर्णपणे वितळून जातं. गॅस देखील वाया जात नाही आणि बाटली देखील खराब झालेली नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता, दोन गोष्टींमध्ये आपले दोन फायदे होतात. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने गरम पाण्याचा वापर करून बघा आणि बाटलीमध्ये जे काही तेल गोठलेलं आहे ते अगदी सहजपणे मोकळं होतं. तर तुम्ही इथे बघू शकता, गॅस वाया न जाता किती छान पद्धतीने आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे. त्यानंतरची पुढची टिप्स बघूया. पुढची टिप्स आहे लायटरसाठी. आपण स्वयंपाक करताना बऱ्याचदा लायटरला तसेच खराब हात लावत असतो. यामुळे तुम्ही बघू शकता लायटरवर खूप चिकटपणा आलेला आहे. लायटर जर वेळच्या वेळी स्वच्छ केला नाही तो खूप चिकट होतो आणि जास्त दिवस टिकत नाही, खराब होण्याची शक्यता असते. पण लायटर जास्त दिवस टिकून राहावा म्हणून काय करायचं आहे, तर इथे मी थोडासा कापूस घेतलेला आहे. कापसाच्या ऐवजी तुम्ही एखादा खराब देखील कपडा इथे वापरू शकता. त्यानंतर आपल्याला वापरायचं आहे विनेगर. विनेगरमुळे कुठलीही स्वच्छता जर आपण केली तर यामुळे खूप छान स्वच्छता व्हायला मदत होते. तर थोडासा कापसावर विनेगर टाकून घ्यायचा आहे आणि हा कापूस जो आहे तो आपल्याला लायटरवर अशा पद्धतीने पुसून काढायचा आहे. विनेगरमुळे लायटरवर जो काही चिकटपणा आलेला असतो तो पूर्णपणे निघून जातो. तुम्ही बघू शकता अगदी काही सेकंदातच लायटरवरचा सर्व चिकटपणा निघायला सुरुवात होते. लायटर जर आपण वेळच्या वेळी स्वच्छ केला नाही तर तो खूप खराब होऊन जातो. त्यानंतर हा कापूस जो आहे तो थोडासा खराब झालेला आहे, त्यामुळे मी आता दुसरा कापूस वापरणार आहे. दुसरा कापूस देखील विनेगरमध्ये थोडासा ओलसर करून घ्यायचा आणि लायटरच्या सर्व बाजू जे आहेत ते आपल्याला कानाकोपऱ्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत.
अगदी कमीत कमी मेहनतीत खूप छान रिझल्ट आपल्याला भेटतो. लायटरवर जो काही चिकटपणा आलेला असतो तो पूर्णपणे निघून जातो. बऱ्याचदा स्वयंपाक करताना आपले हात तसेच असतात तेलाचे वगैरे आणि ते आपण तसेच लायटरला लावून देतो, त्यामुळे देखील लायटर खूप खराब होतो. लायटर जर खराब ठेवला किंवा अस्वच्छ ठेवला तर तो लवकर खराब होतो आणि जास्त दिवस टिकत देखील नाही. तुम्ही इथे बघू शकता लायटरवरचे सर्व कानेकोपरे जे आहेत ते मी या कापसाला पुसून घेतलेले आहेत. पूर्ण लायटर पुसून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता कापूस जो आहे तो किती खराब झालेला आहे. लायटरवर जो काही चिकटपणा होता तो पूर्ण या कापसावर दिसलेला आहे. वरून जरी लायटर खराब दिसत नसला तरी त्यावर खूप चिकटपणा साचलेला असतो. तर तुम्ही देखील विनेगरचा वापर करून बघा आणि घरातले लायटर स्वच्छ करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा खूप फायदा होणार आहे. त्यानंतरची आपली पुढची टीप आहे गूळ बारीक करण्यासाठी. गुळाच्या जे असे मोठे मोठे भेली असतात किंवा अशा पद्धतीने जो गूळ असतो तो बारीक करायचा म्हटलं तर यामध्ये आपला खूप वेळ जातो. शिवाय गूळ देखील इकडे तिकडे उडण्याची शक्यता असते आणि आपले हात दुखण्याची देखील शक्यता असते. पण चाकूच्या मदतीने तुम्ही गूळ अशा पद्धतीने जर किसून घेतला तर याचा खूप छान आपल्याला फायदा होतो. तुम्ही इथे बघू शकता चाकू फक्त गुळावर आपल्याला अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे आणि गुळाचा किती छान बारीक असा आपल्याला किसून भेटतो. कमीत कमी मेहनतीमध्ये इथे आपल्याला खूप छान फायदा होतो आणि गूळ देखील खूप छान पद्धतीने बारीक होतो. पुढची टिप्स आहे हरभऱ्याच्या भाजीसाठी. जेव्हाही आपण भाजीसाठी हरभरे असे भिजत ठेवतो, हरभरे भिजवल्यानंतर हे कुकरला लावायचे म्हटले तर कमीत कमी 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला ह्या हरभऱ्यांच्या कराव्या लागतात, तेव्हा हे हरभरे छान भाजीसाठी शिजतात. पण हरभरे फक्त एका शिट्टीमध्ये पटकन शिजावे यासाठी काय करायचं आहे, तर जेव्हाही आपण कुकरमध्ये हरभरे शिजण्यासाठी लावतो तर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं मीठ. मीठ टाकून जर आपण हरभरे शिजवण्यासाठी लावले तर 4 ते 5 शिट्ट्या न लागता फक्त एका शिट्टीमध्येच आपले हरभरे जे आहेत ते छान शिजून तयार होतात. तुम्ही इथे बघू शकता, फक्त मी इथे एक शिट्टी केलेली आहे आणि त्यानंतर हरभरे मी तुम्हाला बाहेर काढून दाखवते. खूप छान पद्धतीने मीठ टाकल्यामुळे हरभरे जे आहेत ते पटकन शिजून तयार होतात. यामुळे जास्त गॅस देखील वाया जात नाही आणि आपला वेळ देखील यामध्ये खूप वाचतो. तर तुम्ही देखील हरभरे शिजवताना त्यात थोडंसं मीठ टाकून बघा. त्यानंतरची पुढची टिप्स आहे गाजरसाठी. आपण आता गाजर बाजारात आलेले आहे आणि गाजराचा हलवा करायचा म्हटलं तर त्यासाठी आपण पहिल्यांदा गाजर जे आहेत ते एका कटरच्या मदतीने असे त्याची वरची साल जी आहे ती काढून घेतो.
साल काढल्यामुळे काय होतं, गाजरावरची जी साल आहे त्यामध्ये आपला खूप गाजर जो आहे तो वाया जातो. पण गाजर वाया जाऊ नये आणि कमीत कमी गाजर वाया जावा यासाठी गाजर सोलण्याची एक छान पद्धत आहे. तर त्यासाठी कोणती पद्धत वापरायची आहे आपण ते बघूया. हलवा करण्यासाठी अशी आपण नेहमीच साल काढून घेत असतो, यामध्ये आपला खूप गाजर वाया जातो. पण गाजरावरची साल वाया जाऊ नये आणि जे काही केस असतात ते व्यवस्थित निघावा यासाठी काय करायचं आहे, तर आपल्या घरात अशी जी स्टीलची गाळणी असते त्या गाळणीचा आपल्याला इथे वापर करून घ्यायचा आहे. तर फक्त गाळणी जी आहे ती गाजरावर अशा पद्धतीने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गाजरावर जी काही साल असते बारीक ती पूर्णपणे निघून जाते आणि जास्त गाजर देखील वाया जात नाही आणि गाजरावर जे काही बारीक असे केसासारखा भाग असतो तो देखील पटकन निघून जातो. यामध्ये खूप गाजर वाया जात नाही, गाजर देखील जास्त वाया जात नाही आणि त्यावरची साल देखील खूप व्यवस्थित निघते या गाळणीच्या मदतीने. तर तुम्ही देखील गाळणीचा वापर करून बघा आणि गाजरावरची साल जी आहे ती काढून बघा, नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होणार आहे. तर आज दिलेल्या टिप्सपैकी तुम्हाला कुठली टिप्स आवडली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ थोडाही उपयोगाचा वाटला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करून घ्या.